कर्जत नगर परिषदेमध्ये मुख्य बाजारपेठेमध्ये प्रत्येक दुकानासमोर अनधिकृत हातगाडी लावली जाते, त्यामुळे बाजारपेठेमध्ये वाहतुकीची समस्या फार मोठ्या प्रमाणावर होत आहे. तसेच कर्जत पोलीस प्रशासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते टिळक चौक ते कर्जत रेल्वे स्टेशनपर्यंत एकेरी वाहतुकीचे बोर्ड लावलेले आहेत, परंतु तेथे एकही कर्मचारी नसल्यामुळे वाहनचालक आपला आदेश पायदळी तुडवत आहेत. जर आजपासून पंधरा दिवसापर्यंत कर्जत बाजारपेठेमध्ये एकेरी वाहतूक आणि होणारी वाहतूक कोंडी समस्या सुटली नाही तर Republican Party of India Athawale Karjat तालुक्याच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा कर्जत तालुक्याचे प्रभारी अध्यक्ष मनोज गायकवाड यांनी दिला आहे.
जय शिवराय, जय भीम. हे बा मित्रांनो, आज Republican Party of India Karjat तालुका शाखा यांच्या वतीने कर्जत पोलीस स्टेशनचे माननीय सिनियर पोलीस निरीक्षक माननीय गरड साहेब, कर्जतच्या अनेक समस्यांच्या संदर्भात आम्ही त्यांना एक आज पत्रव्यवहार केलेला आहे. कर्जत नगरपालिका हद्दीमध्ये ट्रॅफिकची समस्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. आज कर्जत शहरामध्ये चालणं देखील अत्यंत मुश्किल झालेलं आहे. कर्जतची बाजारपेठ असेल, मारोली पेठ असेल, अन्य काही जे रस्ते आहेत. सगळ्यात मोठा विषय जो आहे, कर्जत नगरपालिकेच्या हद्दीमध्ये प्रशासकीय भवन झाले, त्या भवनामध्ये तहसीलदार, प्रांत कार्यालय, रजिस्ट्रेशन ऑफिस, बाजूला टी एल आर ऑफिस, त्याच्या बाजूला कोर्ट, त्याच्या बाजूला अभिनव ज्ञान मंदिरची जवळजवळ आठ ते दहा हजार विद्यार्थ्यांची संस्था, शाळा, मुलींची शाळा, बँका, दोन तीन झेरॉक्सची दुकानं, वकिलांचे कार्यालय, असं नगरपालिका कार्यालय, असं वाहतुकीचा फार मोठा समस्येला कर्जतकरांना सामोरं जाता जावं लागत आहे. सो सोळा तारखेपासून मला वाटतं विद्यार्थ्यांची शाळा अभिनव ज्ञान मंदिर संस्था सुरू होणार आहे. आजच चालायला लोकांना मुश्किल झालेलं आहे. जर सोळा तारखेपासून जर विद्यार्थी सुरू झाले तर कर्जत शहरातल्या नागरिकांना चालणं देखील मुश्किल होऊन जाणार आहे. त्या संदर्भात माननीय पी आय महोदयांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की ज्या ज्या लोकांच्या म्हणजे ट्रॅफिकच्या समस्या आहेत तिथे पोलीस अपॉइंट करून सोडवण्याचा प्रयत्न करू. अभिनव संस्थेचे देखील ते मिटिंग लावणार आहेत, त्यांनाही गार्ड अपॉइंट करण्यासाठी ते सांगणार आहेत. आणि कर्जत शहरामधली आणखीन ज्या काही मोठ्या समस्या आहेत त्या संदर्भामध्ये आम्ही आता नगरपालिकेचे मुख्याधिकारी महोदय यांच्याकडे जाऊन ही समस्या मांडणार आहे आणि कर्जत शहराला कसं मुक्त करता येईल ट्रॅफिकच्या समस्यातून त्या दृष्टीने मी आर पी आयच्या वतीने आम्ही प्रयत्न करणार आहोत. आर पी आयचे आजचे सर्व सहकारी मित्र आज इथे आले, त्यांना त्यांचे आभार मानतो आणि पुढे आम्ही माननीय मुख्याधिकारी यांच्या कार्यालयामध्ये जाणार आहोत. त्यांच्याकडे ही समस्या मांडून कर्जत शहर कसं समस्यांपासून मुक्त करता येईल त्या दृष्टीने आर पी आय प्रयत्न करणार आहे.
Karjat Live Mahesh Bhagat, Neral.